सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. इतकं एवढ्या सुंदर प्रकारे आपण प्रेझेंटेशन केलेलं आहे की कदाचित शहरामधल्या विद्यार्थ्यांना, नामांकित शाळेतील विद्यार्थ्यांना सुद्धा एवढं प्रेझेंटेशन खूप चांगल्या प्रकारे करता येत नाही. खूप हायली जी शाळा आहे त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा एवढ्या प्रकारचं चांगलं बोलता येत नाही. आणि ह्या सर्वांचं श्रेय जे जातं या जिल्हा परिषद शाळेतलं, तर आदरणीय भद्रे सरांना जातं. आणि खरंच त्यांचा जे आपण जे सत्कार आज केलेला आहे त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आणि जे त्यांनी जे घडवलेलं आहे विद्यार्थ्यांना, ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. एवढे सारे क्यूट मुलं किती सुंदर बोलतात आणि खरंच इंग्रजीचं प्रभुत्व कसं आहे आणि ह्या प्रभुत्वामुळं आपण आपल्या माय देशाशिवाय आपण बाहेर देशामध्ये जाऊन या देशातील व्यवस्थेमध्ये जर नोकऱ्याची संधी अपुरी आहे, तर ही अपुऱ्या संधीच्या या शिक्षण क्षेत्रामध्ये न राहता आपण विदेशामध्ये जर गेला तर कितीतरी पटीने जास्त मोठे पॅकेज असतात आणि हे निश्चितच विद्यार्थी पुढे जाऊन आपलं भवितव्य उज्ज्वल करू शकतात. आणि विशेष म्हणजे जे आपल्या भारत देशामध्ये जे टुरिझम येतात विदेशामधून, जसं आपल्या भारताच्या कुठल्या विंडोवरती किंवा पर्यटन स्थळाच्या ठिकाणी गेलो तर आपल्या भारतीयासाठी फक्त 50 रुपये फीस असते आणि त्याच ठिकाणी जर विदेशी लोक आले तर त्यांना 5000 किंवा 500, 1000-500पेक्षा जास्त त्यांना फीस असते, कारण का त्यांच्या पैशाला जास्त किंमत आहे आणि आपल्या पैशाला जास्त कमी असल्यामुळं अशा प्रकारचं घडतं. जर तुम्हाला चांगली इंग्लिश जर बोलता येत असेल, जे जे आपले फॉरेनरचे लोक येतात त्यांच्याजवळ जाऊन तुम्ही गाईड जरी काम केलात तर तुम्हाला पर डे 5000 रुपयाच्या खाली कोणी देणार नाही. म्हणजे बघा तुम्ही इंग्रजीचं महत्त्व काय आहे. सरांनी आपल्या पुढं मांडण्याचा प्रयत्न केला आणि ह्याच घडीला मी कडी जोडून बोलण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक आपल्या देशामध्ये जे आपले एक जग आहे सगळं, या जगाचे किती भाग आहेत, 7 भागामध्ये आपला देश सगळा विभागलेला आहे. फक्त आपली मराठी आहे, महाराष्ट्रापुरती आहे, आंध्राची वेगळी लँग्वेज आहे आणि या सगळ्या सगळ्या जगाचा जो कम्युनिकेशन म्हणजे संपर्क आहे, तर एक कोणत्या भाषेने जगाचा सगळा संपर्क आहे, तर ही इंग्लिश भाषा आहे. जर आपल्या इंग्लिश भाषेवर प्रभुत्व असेल तर आपला समाज, आपला परिवार आणि आपण एक उत्कृष्ट नागरिक बनू शकता. आपली मायबोली तर मराठी असते. मराठीच्या व्यतिरिक्त आपण जितकं जास्त शिक्षण इंग्रजीकडे आपण लक्ष द्याल आणि ती तेवढी आसान कराल. आणि जर इंग्लिशचा टॉकिंग जर आपण प्रत्येक याच्यामध्ये जर आपल्या घरच्या परिवारासोबत आणि आपल्या our friend सर्कलसोबत जर आपण इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न केला तर तुमचं भवितव्य खूपच निश्चितच उज्ज्वल आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना पाहून मला खूप असा मोह आवरत नाही, कारण का मला तुमची प्रत्यक्षात भेटण्यासाठी खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती की माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांना भेटावं, कारण का मी ह्याच मातीतून रुजलेला आणि ह्याच शाळेतून मी शिकलेला विद्यार्थी असल्यामुळं मला या शाळेविषयी तर कितीतरी प्रेम माझ्या मनामध्ये आहे. शाळेला आपण सपोर्ट सुद्धा केलेला आहे शाळेच्या शिक्षण व्यवस्थेसाठी. आणि माझं सुद्धा एक लक्ष असतं की एक आदर्श समाज निर्मितीसाठी शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि आपण शिक्षणाकडे वळलं पाहिजे. जर आपण शिक्षण, शिक्षण म्हणजे वाघिणीचे दूध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितले, तुमच्या घरी एखादी जर बर्तन असेल तर ते बर्तनसुद्धा तुम्ही विका. बर्तन म्हणजे थाली, ती तुमच्या घरची थाली असेल ना, ती थालीसुद्धा विका आणि हातावर जेवण घेऊन खा, पण तुमच्या लेकरांना शिकवा. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि तसेच आमच्या गावातील सदस्यांनी सुद्धा शिक्षणाकडे आपण प्रकर्षाने वळलं पाहिजे. सरांनी आपल्याला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे. शिक्षण व्यवस्था सुधारत आहे आणि जे सरांनी बोललेले आहे की सरकारी शाळांची अवस्था काय आहे, ते सरकारी शाळामध्ये शिकवत नाहीत. म्हणजे असं एक सरकारी शाळेबद्दलचा एक बोबाटा माजवलेला आहे लोकांनी की सरकारी शाळा म्हणजे फालतू, शिक्षण शिकवत नाहीत, सरकारी शिक्षक असे असतात आणि अशा प्रकारचं. आणि आपली एक मानसिकताही अशी झालेली आहे खरोखरच की सरकारी म्हणजे की जरी कुठली बी ज्वारीची आपल्याला भाकर आहे, समजा भाकर प्रायव्हेट आणि प्रायव्हेट, खाजगी जर आपण याच्याकडे जर गेला, टाळक्याची भाकर एकाच याच्याने ज्वारीनेच बनते. मग तसेच जे आपली मेडिकलची औषधं असतात, सरकारी मेडिकल दवाखान्यामध्ये सुद्धा.